आपल्याला बहुणी झालेली आहे पहिलीच, बघू शकता तुम्ही. हे बघा, तर मनोज काका धरत आहेत आपले. हे बघा मनोज काका. तर बघू शकता खेकडा पकडलेला आहे.
मागे इकडं तिकडं.
स्टार्टिंगची बहुणी आहे आपली. तर बघू शकता कसा खेकडा कसा आहे. तर चला मित्रांनो, तर आपल्याला हे बघा मित्रांनो, डबल एक सापडलेला आहे. हे बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, मस्त मोठाच आहे. हे बघा. तर पुढं पुढं जाता हो मित्रांनो, तर बघू आपण खेकडा सापडते का नाही डबल एक. तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता आपल्याला लय मोठा खेकडा सापडलेला, अति मोठा. हे बघू शकता केवढा खेकडा आहे. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, खूप मोठा खेकडा आहे. बघा मित्रांनो, इतका मोठा खेकडा. तर चला चुंगड्यात टाकूया.
दिसलं का?
तर बघू शकता मित्रांनो, आपला डबल एक खेकडा सापडलेला आहे. हे बघू शकता तुम्ही या व्हिडिओ. हे बघा मोठा आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपल्याला सापडलेला आहे. मोठा आहे मित्रांनो हे पण खेकडा, बघू शकता. हा बघा मित्रांनो, मोठा आहे.
ते एक नारळ हे धरायला.
हे बघा मित्रांनो, डबल एक सापडलेला आहे. हे बघा मित्रांनो, आज आपण ओढ्याला आलो होतो.
हा बी मोठा
ओढ्याला हे बघा, हे बघा मित्रांनो, पळत आहे खेकडा.
पायानं दाबणार.
म्हणे म्हणे थांब थांब, म्हणे कमी होऊ दे, कमी होऊ दे धर.
ते खोल पाण्यात
तर बघा मित्रांनो, खेकडा पळत आहे जास्तच. साजरा मोठा आहे मित्रांनो खेकडा पण.
दे ना. हा एक ते तिकडे बाकी
तर मित्रांनो बघू शकता, डबल एक आपला फायनली सापडलेला आहे. हे बघा कसं आहे. तर जास्त गढूळ पाणी होत आहे त्याच्या ब तर लवकर खेकडा धरतो आपण.
पळाली गाणं म्हणजे हे पण. अरे इकडे गेलं की वरी.
तर बघू शकता मित्रांनो, डबल एक सापडलेला आहे.
अरे लाड बा कसं रे, पारच दिसते ना.
तर बघू शकता कसा खेकडा लपलेला आहे. तर आपण कॅच करूया याला. ह्यो. तर बघा मित्रांनो, आपण खेकडा वरी आणलेला आहे काडी काडीने. तर आता धरूया. खो खोल पाण्यात होता आहे खेकडा, त्याच्यामुळे काडीने वरी आणला. आता कॅच करूया आपण याला. तर मित्रांनो, खोल पाण्यात पळत आहे डबल, बघू शकता.
अरे गेला गेला. अरे बापा गेला रे बाहेर.
तर जर आपण त्याला वरी आणूया डबल. तर बघा मित्रांनो, डबल एक आपला खेकडा सापडलेला आहे. तर कॅच करूया आपण.
अरे बापा इकडे लय खोल पाणी आहे.
काडी सोडून दे मनोदा
लय खोल पाणी आहे ना बा.
खोले.
हम्म.
तर काडीने
हटवता इकडं इकडे येऊ दे माझ्याकडे, मी पायाला दाबतो त्याला.
तर बघूया. तर नमस्कार मित्रांनो, आपली गँग सेना बघू शकता, आपण खेकडे धरायला आलेलो आहोत. तर बघू शकता आपण खेकडे धरायला जाणार आहोत. तर चला मित्रांनो, खेकडे धरायला जाऊया आपण. तर बघू शकता मित्रांनो, डबल एक फायनली सापडलेला आहे आपल्याला. हे पहा,
खपके रे सदा.
हे बघू शकता, मोठा आहे खेकडा, लहान नाही आहे. हे बघू शकता.
बेंडकी डसत तर नाही ना?
हम्म.
म्या पॅन्टीत घुसलती होती बुवा एकदा.
तर आपण चुंगड्यात टाकूया खेकडा. हे दोन भाऊ आहेत आपले. तर नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता आपल्या भावान खेकडा फायनली पाहिलेला आहे.
ठीक आहे.
तर हे बघू शकता तुम्ही. तर आपण या खेकड्याला धरूया.
बापरे. ये.
हे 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 दादा पाय दे ना.
यार सटकाला सटकाला भाड खोजा.